इंग्रजायनं पहिला कामगार कायदा केला. त्या कायद्यात म्हणे का सोळा तास काम करायचं. किती तास? म्हणजे यानं झोपाचं कवा, इकडं कवा जायचं, टप्पू कवा मारायचा, म्हणजे सोळा तास तो कंपनीत काम करल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजायले लेटर लिहू लिहू एवढं घाईस आणलं, मजूर पक्षाची स्थापना केली मजुराच्या हक्कासाठी आणि एक युनियन बनवली आणि आंदोलन केलं भारतभर. आणि इंग्रजायले कायद्यात बदल करायला लावला, बदलाव आणि कर त्याच्यात बारा तास कर. कामाचं वेळ, कामाची वेळ सोळ्यावरून बारा केली. आणि भारत स्वतंत्र झाल्यावर पुन्हा कामगार कायद्यात बदल करायला लावली आणि बाराचे कामाचे तास आठ केले. आणि ह्या बापूसाहेबानं ह्या बापूसाहेबानं दाढीवाल्या यानं आठचे पुन्हा बारा केले. घे ना अच्छे दिन. आता काय बोमलत, आठचे बारा केले.